आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं मला काय मला एक सांगा तुमच्या तुम्हाला तुम्हाला मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली तुम्हाला काय वाटेल आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात नवरदेवाकडचे घेतात मुली का मुलीकडचे घेतात मग कपडे त्यांनी आणले असतील का मॅ घेतले असतील मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला ला ला लाज पाहिजे ना माणूस नालायक असावं पण किती आणि त्याच्यामुळे मी आता कटाळ मार मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात टाकणार आहे क्लिप आणि थांबून घेणार आहे आता आता बस झाली एकतीस वर्षे लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं आयुष्यात चांगलं पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं आलं माझ्यापर्यंत मी आजही समर्थ आहे ना उत्तर द्यायला मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे मी अजून आहे ना पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही आणि याची अक्कल इंद्रिकरणच आली पाहिजे त्याने कीर्तन बंदच केली की पाहिजे खरंय गोट आहे तुम्ही काय बोल हे <laughs> त्याने बंद केले पाहिजे त्याला लाज वाटली पाहिजे की वाट आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले आता इंद्रीकरने फॅटा ठेवून द्यावा त्याचं त्याने चांगलं सांगावं हा <laughs> मी दोन तीन दिवसापासून विचार करतोय एक दोन तीन दिवसात घेणारे निर्णय मी ते मजा नाही राहिली त्याच्यात